नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकवीस जून दोन हजार पंचवीस, वार शनिवार, आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता दररोजच्या प्रमाणे पहिल्या शेडमध्ये या दोन ट्रॅ दोन लाईन या ट्रॅक पिकअपच्या आणि दुसऱ्या शेडमध्ये दोन लाईन या ट्रॅक्टरच्या आणि दोन्ही शेड पॅक आहे मित्रांनो. आणि उर्वरित जी आवक आहे बघू शकता तुम्ही, उर्वरित वेटिंगला पण आवक आहे आणि चार लाईन या ट्रॅक्टरच्या तिकडे लागले आहे. बघू बाजारभाव काय बदल आहे का आज. मित्रांनो, नाफेड विषय आपण परत सांगणार आहे. नाफेडची एक बातमी आली तर मग नाफेडचं जे बाजारभाव असतात ते दर आठवड्याच्या साप्ताहिक त्याने आपण पंधराशे दहा रुपये निघाला होता सोळा तारखेपर्यंत. आणि कालचा रेट जो निघाला आहे मित्रांनो सोळाशे नव्वद रुपये रेट निघाला, म्हणजे सतराशेला दहा रुपये कमी असा रेट निघाला आहे नाफेडचा. मित्रांनो, काळजी करायचं काही काम नाही. जर बाजारभाव असेच सरासरी चालू राहिले तर बा नाफेडचा पण बाजारभाव चांगल्या प्रतीने माल घेतील अशी एक अपेक्षा आहे मित्रांनो. बघू काय बाजारभावात बदल आहे का नाही. आणि जे नाफेडचा आणि डेली बाजारभाव अपडेट आहे आपले आपल्या चॅनलवरती तुम्हाला योग्यरित्या आणि माहितीपूर्वक सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. तर चला बाजारभाव पण जाणून घेऊ आणि नाफेडची पण काय परिस्थिती चालू झालं की नाही प्रत्यक्षात ते पण जाणून घेऊ. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नगापासून काय बाजारभाव निघताय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत तुम्हाला हायस्ट लोएस्ट सगळे क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळतील. आणि पहिला नग काय जातोय मित्रांनो, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. सरासरीचा एक बाजारभाव अंदाज येऊन जाईल. आजचे बाजारभाव जाणून घ्या. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. पहिला नग आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टरमधला कांदा आहे, पहिलाच नग. पावडर जास्त आहे कांद्याला. किती गेला काका? चौदा चाळीस रुपये, एक हजार चारशे चाळीस रुपये. कुठले काका? चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आता कांदा कुठला आपला?
दोन गावांवाडी.
ठीक आहे, दोन गावांचा कांदा. हा कोणता कोणता गेला हा का?
दोन हजार साठ.
दोन हजार साठ रुपये एक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी आहे. ड्राय माल आहे पूर्णपणे. कलर चांगला आहे कांद्याला. साईज बघू शकता कांद्याची. पावती द्या. दोन हजार साठ रुपये. गाव कोणता आता?
मोठ्या साकोडी.
तालुका सटाणा.
सटाणा.
याचं बियाणं सांगतील का कोणतंही?
मग प्रसाद.
ओके, धन्यवाद. हा थोडा मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, जम्बो माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघले? सोळा सोळाशे पंचवीस रुपये, सव्वा सोळा रुपये झाला, एक हजार सहाशे पंचवीस रुपये.
पंचवीस.
मोठे साकोडेच का दादा? चौदाशे छप्पन रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये. एक हजार चारशे छप्पन रुपये. गाव कोणतं काका? चौदा रुपये, एक हजार सातशे चौदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तेमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. कुठले काका?
बोराळे.
शिवर बोराळे.
हां, बियाणे काय ते आता घरगुतीच बी गेले.
बियाणं कोणतं याचं? ठीक आहे, घरगुती चाळी मारलाय का?
चौदाशे पंचवीस रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. सव्वा चौदा रुपये. दयाने तालुका चांदवड तालुका. सोळाशे सोळाशे एक्कावन्न रुपये, एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये गेला. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर ड्राय माल आहे. पिंपळनेरे बियाणं कोणतं आहे आता? ठीक, प्रसादचं आहे का? ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कोकणी माल आहे गावठीमध्ये, मीडियम साईजमध्ये. किती गेला भाऊ?
पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद, सोळाशेला दहा रुपये कमी गेला. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला?
शिंदे दिगर.
शिंदे दिगरचा कांदा आहे. ठीक. सुकापूर किती गेला? एकवीसशे. सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी आणि कलर बघू शकता कांद्याचे, मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, सुपर क्वालिटी. कलर बघू शकता कांद्याचा, पूर्ण साईज. कुठल्या सुकापूरचा आहे ना? ठीक आहे. एकवीसशे किती? एक रुपये. बियाणं कोणतं आहे आता? घरगुती बियाणे. ठीक आहे, घरगुती बियाण्याचं. सोळा किती? पूर्ण सोळाच गेला. ठीक आहे, सोळाशे रुपये झाला हा माल. सुकापूरचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे सुकापूर. किती अजून चाळीमध्ये आहे अजून?
चाळीमध्ये आहे.
ठीक. काय बघले दादा हे? सोळाशे रुपये. हा एक एक हजार सहाशे रुपये. कोकणगाव का? मीडियम साईजमध्ये एक हजार सहाशे. अठराशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे दादा कांदा? कुठला?
आवटी आवटी भंडारपाडे. आवटी भंडारपाडे.
भंडारपाडा, तालुका सटाणा झाला.
सटाणा.
बियाणं कोणतं आहे?
अं, प्रशांत.
चाळीमधला आहे का?
हो, चाळीमधला आहे.
ठीक, धन्यवाद. सोळाशे रुपये, एक हजार सहाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? आहेरगावचा कांदा आहे. ठीक, एक हजार सहाशे रुपये. साडेसातशे रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो, साडेसातशे रुपये जाईल. कुठले काका? हॅलो काका.
सतराशे ऐंशी.
सतरा ऐंशी, अठराशेला वीस रुपये कमी. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे?
निगडोल.
निगडोळचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका? येलोराचं आहे. चाळीमधला आहे का? ठीक. साडे पंधरा रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये साडे पंधरा, एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. शिंदे दिगर सव्वा एकवीस रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तर कुठला आहे कांदा? कुठला आहे आपला?
कनाशी.
कनाशीचा कांदा आहे. सव्वा एकवीस रुपये, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये एक्सपोर्टसाठी.
एकवीसशे पाच.
हा पण एकवीसशे पाच रुपये, दोन हजार एकशे पाच रुपये, two thousand one hundred five rupees. Super quality medium size मित्रांनो, कोकणी मालच आहे आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आंबापूर किती गेला भाव? किती गेला? चौदाशे रुपये. ठीक आहे, एक हजार चारशे रुपये गेला. ॲव्हरेजमध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे रुपये. हरण टेकडी तालुका कोणता आहे? सुरगाणा तालुका आहे. ठीक.
चौदाशे साठ.
चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये कांदा एक हजार चारशे साठ. उंबरखेड कुंभारीकर काय झाला आज? सोळाशे एक, एक हजार सहाशे एक रुपये गेला. क्वालिटी आहे मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सोळा एक्कावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये. ठीक आहे. शिंदे दिगर काय गेला माऊल्या?
सतराशे साठ.
सतराशे साठ रुपये, एक हजार सातशे साठ रुपये. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? धांदूरचा कांदा आहे. ठीक आहे, सतराशे साठ रुपये. बियाणं कोणतं सांगता येईल याचं?
नाही, घरगुती.
घरगुती साठवला होता का चाळीमध्ये? गोल्टी किती?
अकरा पंचवीस.
अकरा पंचवीस. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता. सव्वा अकरा रुपये झाला. दागूर कुठं आला दादा?
गिरणारच आहे.
गिरणारा. एक हजार पाचशे चाळीस रुपये जायले कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे चाळीस रुपये. सुपर क्वालिटी मीडियम साईज मध्ये. कुठले आहे दादा?
पिंपळनेर, वडनेर भैरव.
वडनेर भैरवचे कांदा आहे. ठीक आहे, पंधराशे चाळीस रुपये झाला.
हा.
चाळीमध्ये काका हा कांदा कस काय निघू राहिला आता?
हा, चालेल मध्ये.
काढले तुम्ही, खराब जास्त निघत नाही.
चांगला आहे, चांगला आहे.
ठीक. गोल्टी काय गेली दादा?
तीनशे गेले.
तीनशे रुपये बारीक आहे. ठीक. हा काय गेला खाद? सहाशे एक. चौदाशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये माल आहे. कुठला आहे? उंबरखेड. सतरा किती? पूर्ण सतराशे. सतराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. करंजवन ना? मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. लय मोठा पण नाही, लय छोटा पण नाही, मीडियम साईज आहे एकदम. कलर चांगला आहे कांद्याला. तेराशे सतरा रुपये झाला, एक हजार तीनशे सतरा रुपये. काय गेला दादा? सुपर क्वालिटी आहे, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला कांदा आहे पूर्णपणे. किती गेला भाऊ? दोन हजार रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला?
कोकण का.
कोकणगावचा कांदा आहे का? बियाणं कोणतं काकायचं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक, दोन हजार रुपये पूर्ण. भाऊ काय चालू आहे आजची परिस्थिती? काय सरासरी किती चालू आहे?
मस्त आहे, मस्त मजेत. सरासरी याला विचार.
सोळा पंचवीस गेला का? सव्वा सोळाशे रुपये एक रुपये. ठीक. एकवीसशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी सुपर क्वालिटी एक्सपोर्टसाठी. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? तालुका सटाणा. ठीक आहे. एकवीसशे नव्वद, बावीसशेला दहा रुपये कमी. आतापर्यंत आपल्याला हायेस्ट बघायला मिळाला आहे. सुपर क्वालिटी. ठीक आहे. चाळीमधला आहे का? ओके, धन्यवाद. चला काका.
आठशे नव्याण्णव.
आठशे नव्याण्णव रुपये गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता, नऊशे रुपये जवळपास, आठशे नव्याण्णव रुपये. भंडारपाडाचं का? पांडाने किती गेला हो? सतरा एक्क्याण्णव रुपये, अठराशेला नऊ रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्येच आहे. पांडाने तालुका दिंडोरी. सतराशे. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे कांदा? मित्रांनो इकडे पिकअप मधील कांदा निलाव चालू झालाय. आपण जवळपास पिकअपचे जे निम्म्या लाईनीच्या पुढून आपण बाजारावर जाणून घेऊ, सरासरी कांदा बाजारावर काय निघताय. तर क्वालिटीनुसार सगळे बाजाराव आपल्यापर्यंत येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Super quality, lowest quality, highest quality सगळे बाजारावर जाणून घेऊ आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला, साईज पण चांगली आहे, साठ प्लस साईज आहे सगळी. काय भाव गेला दादा?
सोळाशे एक्क्याऐंशी.
सोळा एक्क्याऐंशी रुपये, एक हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये गेला. कांद्याची क्वालिटी आणि पावती. कुठले दादा?
लहान उमर.
रा लहान उमराळ. याचं बियाणं कोणतं आहे याचं?
प्रसाद प्रसादचं आहे. आणि साठवलेला होता का कांदा चाळीमध्ये? कस काय निघू राहिला आता कांदा? चांगला नाही. धन्यवाद. बोलूया.
गेला ना पंधराशे
पंधराशे एक्कावन्न, साडे पंधराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आता?
आम्ही.
नमस्कार, गोपेगावचा आहे का? ठीक आहे. पंधराशे एक्कावन्न रुपये. चाळीमध्ये होता ना? अकराशे सत्तर गोल्टा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एक साईज गोल्टा आहे. एक हजार एकशे सत्तर रुपये गेला, अकराशे सत्तर रुपये. कुठले आता? तालुका दिंडोरी. काका किती गेले होय? काय भाव गेले? सोळाशे साठ रुपये, एक हजार सहाशे साठ रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. सोळाशे पस्तीस रुपये, एक हजार सहाशे पस्तीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे पूर्णपणे. एक हजार सहाशे पस्तीस. कुठला आता कांदा? कुठला? सावरगाव. बारा छप्पन, एक हजार दोनशे छप्पन रुपये, साडे बाराशे रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आता? कसबे सुके नाही. ॲव्हरेज माल आहे बारा छप्पन.
सोळाशे साठ रुपये.
एक हजार सहाशे साठ. कुठला आहे कांदा? जालखेडचा कांदा आहे, एक हजार सहाशे साठ. क्वालिटी कलर बघू शकता कांद्याचा. ठीक आहे. तर चाळीमधला आहे. सहाशे रुपये गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठले आता? ठीक. पंधरा पंच्याहत्तर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, पावणे सोळा. कुठले आता कांदा? सोळाशे रुपये, एक हजार सहाशे रुपये झाला कांदा. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, मीडियम मिक्स आहे थोडा कांद्यामध्ये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, जायगावचा आहे, सिन्नर. चाळीमधला आहे का? चौदाशे रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? गाव? एक हजार नव्वद. गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये गोल्टा आहे. एक हजार नव्वद ना? कुठले दादा? सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो. क्वालिटी कलर बघू शकता, डार्क कलर मध्ये कांदा आहे. सतराशे रुपये, एक हजार सातशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठल्या काका कांदा? खडांगळी. खडांगळी. बियाणं कोणतं आहे सर? घरचं घरगुती बियाणं.
पंधराशे पंधरा.
पंधराशे पंधरा रुपये, पंधरा पंधरा झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्येच कांदा आहे. एक हजार पाचशे पंधरा रुपये. कुठले काका?
हो ना.
पंधराशे. ठीक. कुठला कांदा? दाताण्याचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार पाचशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, कलर चांगला आहे, ड्राय माल. ठीक, धन्यवाद. सुपर क्वालिटी क्वालिटी आहे मित्रांनो हा पण. क्वालिटी बघू शकता क्वालिटीची. किती गेला काका? क्वालिटी आहे एक हजार सत्तर रुपये गोल्टा. तेराशे रुपये गेला मित्रांनो. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याचा. गोल्टा क्वालिटी
बीएम काटा.
साहिल वाईन बार दिलीप काकाच्या पंपाच्या पाठीमागे जायचं.
हॅलो जाधव. चौदाशे छप्पन रुपये, एक हजार चारशे छप्पन. क्वालिटी बघू शकता कांद्याची. करंजाळी का? मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला होता दादा?
चौदाशे एकतीस.
चौदा एकतीस, चौदाशे एकतीस, एक हजार चारशे एकतीस रुपये. कुठले आहे दादा कांदा, कुठला आहे? साडे सोळाशे रुपये, सोळाशे बावन्न रुपये झाला कांदा. सुपर डबल पत्तीमध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. पिकअप मधला कांदा आहे. एक हजार सहाशे बावन्न रुपये. कुठला आहे आता कांदा?
मागे तुम्ही.
मांगी तुंगी. कलरफुल आहे मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला आता? सोळा ऐंशी, सतराशेला वीस रुपये कमी, एक हजार सहाशे ऐंशी. कुठला आहे आता कांदा? मांगी तुंगी. हा एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. मोठा मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. सोळा पंच्याहत्तर, पावणे सतरा रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, ते एकवीसशे ते बावीसशे रुपयेपर्यंत आतापर्यंत हायेस्ट गेला आपल्याला एकवीसशे नव्वद रुपयेपर्यंत, बावीसशे सरासरी धरून चालू मित्रांनो. त्याच्यापेक्षा पण अजून हायेस्ट जाईल. पण सरासरी कांदा बाजार जे आहे ते चौदा पंधरा सोळा रुपयेपर्यंत सरासरी चालूच आहे दररोजचीच जे. आणि मित्रांनो, नाफेडचे पण सरासरी जो कालचा बाजारभाव निघाला तो सोळाशे नव्वद रुपये, तो पण चांगला आहे मित्रांनो. सरासरीचा जो कांदा बाजारभाव आहे त्याला लागून आहे. जर असेच कांदा बाजारभाव राहिले तर नाफेड पण चांगल्या प्रकारे कांदा खरेदी करेल आणि त्याचा त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल असे एक अपेक्षा आहे मित्रांनो. तर बघू, सोमवारचीच आपल्याला अपेक्षा आहे की सोमवारी आता काय बाजारभाव निघतोय त्याच्यानुसार आपल्याला बघायला मिळेल सगळे बाजारभाव. तर अशा प्रकारचे आजचे बाजार तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू विसरू नका मित्रांनो. एक लाईक करत जा, त्यांनी आम्हाला पण प्रतिसाद चांगला मिळेल. धन्यवाद.